बीड तालुक्यातील मांडवजाळी येथील वायकर वस्तीवरील वस्तीशाळेचे छत तुटल्याने नागरिक आक्रमक झाले होते. तात्काळ नवीन छत द्यावे व विद्यार्थ्यांचे नुकसान टाळावे अशी मागणी करत नागरिक आक्रमक झाले होते. या संदर्भात त्यांनी आज सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता त्यांनी जिल्हाधिकारी तसेच शिक्षण विभाग यांना तक्रार केली आहे.
दादा पवार.
गाव?
मांडवजाळी.
काय नेमकं म्हणणं शाळेविषयी?
आमचं आम्हाला ही शाळा समजा ती पडली, आता आमच्या लेकराचा समजा ही शाळा इकडली बी पडणार आहे ना. आता ती जुनी बांधलेली, मग आता आम्ही लेकरं शिकवावं का नाही का, काय करावं आम्ही? का उघड्यात बसित आमचे लेकरं पावसाळ्यात?
काय नाव तुमचं?
सुशाला बाहेर मांडवजाळी.
काय अडचण आहे नेमकी शाळेची?
लेकराची अडचण आणि लेकरं अशा पडक्या शाळेत कसे पाठवायचे? बसाय जागा नाही लेकरायला. हा, लेकरांना कसं बसायचं? अजिबात बसायला जागा नाही, सारी पडली शाळा.
काय करतात तुम्ही?
ऊस तोडतो.
बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 350 शाळांमधील जवळपास 592 वर्खल्या अत्यंत धोकादायक आहेत. तसा अहवाल त्या शाळेच्या शिक्षकांनी शिक्षण विभागाला दिलेला आहे. गेल्या 3 वर्षापासून दरवेळेस आम्ही पावसाळ्यामध्ये बघतो की काही ठिकाणी छत पडलेलं आहे, काही ठिकाणी भिंती कुजलेल्या आहेत, मुलांना झाडाखाली समाज मंदिरामध्ये शाळा भरवली जाते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, बीड तालुक्यातील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वायकर वस्ती जी आहे, गेल्या वर्षी या संबंधी आम्ही तक्रार केली होती शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी विभागाचे लोक या ठिकाणी आले होते आणि या शाळेचे शिक्षक जे आहेत त्यांनी गेल्या 3 ते 4 वर्षापासून वारंवार मुलांची अडचण होते आणि नवीन शाळा दुरुस्ती करण्यात यावी किंवा नवीन शाळा देण्यात यावी अशी लेखी मागणी शिक्षण विभागाला केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही वारंवार आंदोलन केले आहेत. मात्र आपण पाहतो की शिक्षण विभाग आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य नाही आहे, कारण की पावसाळ्यामध्ये ज्या शाळा पडतायत, गेल्या वर्षी जी घटना घडली होती की बीड तालुक्यातील कामखेडा गावातील विद्यार्थ्याच्या हातावर छताचा भाग कोसळून त्याचा हात मोडला होता. एकंदरीत शिक्षण मंत्री असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शाळांची सोय करा अशी लेखी मागणी केली. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन करणार आहोत.